नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. काय आहे माहिती का भावांनो बहिणींनो, कामामुळं आहे ना व्हिडिओज टाकायचं जमत नाही. सकाळच्या बारी काय आहे, लवकरच उठतो दाजी, म्हणजे 5 वाजताच उठावं लागतंय कामाला.
मुंग्या नाही ना होत याची.
ही वक्ती कामं करायची म्हणलं ना तर सकाळी लवकर उठावं लागतंय, 5लाच. उरकून कसं आहे, लवकर जर गेलं ना 6:30 7, आता 5ला उठतोय तरी उरकत नाही.
उद्याच्याला बघ.
पाणी भरायचं, ही जाडून जुडून काढायचं बाहेरचं सगळं काय हो, आणि मग ते उरकत नाही तरी बी, मग तरी बी 7 वाजतात निघायलाच. आणि मग काय होतं, दिवसभर वड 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 उगते कामं म्हणलं की मग नुसतं पळायचं. ज्यादा हजेरी घ्यायची म्हणल्यानंतर मग काय,
घेतली म्हणलं चुल.
पण जवळपास आता 8 दिवस होत आलंय दाजी कामाला जाते, असं काही नाही.
ए अपूर्वा,
अभ्यास चाललाय त्यांचा.
तुम्ही आणता का मग?
काय आणायचं?
पाळ उलतान एक प्लेट.
हे काय इथं असं नाही भांड्यात.
अजून हा आणा ना, या ना घेऊन जा. आणि ही तवा पीठ मळायचं अजून मला.
बरं आणतो बाबा. आता काय आहे, पोटाला खायचं म्हणलं तर हाताखाली दिलंच पाहिजे सगळ्या गोष्टी.
अवय इथंच ठेवायची असते ती भांडी, पण घासली की तिकडे नेऊन ठेवते.
गोड आहे का पाण्याला? होय. आता तवा राहिलाय, तवा माघारी नाही द्यावा लागेल. म्हणजे अजून स्वयंपाक व्हायचा आहे काय? स्वयंपाक व्हायचा आहे अजून. काय झालं, लाईटच नव्हती. लाईट नसल्यामुळं आहे ना का वागे लाईट गेली होती, आत्ता लाईट आली एवढ्यात. बल लावला इथं आता, दिसतंय का चूल फिल दिसती, बल लावलाय आता, अंधार नाही आता.
मेरे कृष्णा तेरे बिन सजना नींद नहीं आती.
टोपलं आणायचे का? टोपलं आणायचंय.
हा ना, आणावं लागेल ना.
चप्पल कुठे गेली माझी? आता काय झालंय सकाळच्या, हा आता एका हातात काय काय आणायचं, दोन हातात जेवढं येईन तेवढं आणलं बुवा.
तवा नाही आणला होय? तवा नाही आणला. अभ्यास.
तांबे बी आणा तांब्या. अगं ती काय रेक मांडलंय ठेवायचं आम्ही. पण लय काय सकाळ म्हणलं काळी काळी भांडी द्यावी होती ठेवून. आपली बघुली कढई आणि थोडं असं डबं पिठाचं पीठ पीठ. मग काय,
अजून काय टोपलं राहिलं ना?
हा टोपलं राहिलं. झणझणीत असा बेत चालू आहे. भाऊ बहिणीनं, नवऱ्याने कामाला गेलता नवरा आणि पैसे देतो ना बंडलचे बंडल आणून माझ्याकडे, त्याच्यामुळं नवऱ्याला चांगलं ताजं तुझं गरम गरम शिल्क शिल्क करून घालते.
काय
म्हणजे कसं आहे, बंडल आणून दिल ना नवरा माझ्याकडं.
बरं.
आतापर्यंत किती बंडल दिले तेवढं इतरा
काय का ना फुल ना फुलाची पाकळी दिलीच ना.
दिलं की 500 महिना झालं,
हाय बघा, पगारच नाही मिळाला, काय करायचं आता?
महिन्यात 500 रुपये.
काय गो ना दिलं ना त्यात समाधान मानावी होय. पोरीचं चालला इकडं अभ्यास. मग काय शिवण्या लय कोपऱ्यात बसली का?
मामांना मावशांना करतोय अभ्यास आम्ही.
अभ्यास चाललाय त्याच्यामुळं काय आहे? काय बोलता येत नाही. आता पोरींचं काय, पिलूचं दहावीचं वर्ष आहे, त्याच्यामुळं काय म्हणत नाही तिला कोणी.
इथला नीटनाटका राडा आवरून,
हा
इथला नीटनाटका राडा आवरून म्हणलं भांडी किती
आता काय राहिली ह्याची बी बोलतो नाही काय लागलं.
काय नाही
आता काय झालंय, 2-4 दिवस झालं बायकोने नुसता गायटाच धरलाय चुलीवरच बनवायचं.
आता गॅस संपल्यावर मलाच भरून आणावा लागेल ना, त्याच्यामुळं तुम्ही तर गजवत नाही.
म्हणजे
तुम्हाला आता काय परस्पर होतोय तुमचा परपंच, त्याच्यामुळे टेन्शनच नाही ना राहिलं. मग मलाच त्रास झाला तर झाला, तुम्हाला त्रास द्यायचा नाही असं आहे ना माझं.
बर झालं का बोलून का काय राहिले अजून? हम्म?
आता कसं आहे भावानं बहिणं, आपलं म्हणजे कसं आहे, दाजी आता काय म्हणणार नाही, बोलणार नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. बोलायचं आपण टाकून दिलेलं आहे सध्याच्याला.
जाताना नाही गेलती, इथूनच गेली, पण ती दमली होती ना सगळी.
काय होतं, उगती कामं म्हणलं ना सकाळच्या पारी लवकर जावं लागतं.
दमली होती का होय.
आणि त्यात काय होतं की मग आता आपण जर कामाला गेलो ना की इकडं पोरींना न्याय आणायचं सोडायचं अवघड होतं.
अवघड. आलते इथं लाईट नव्हती.
मग आता तिथून मला परत यावं लागतं 9-9:30ला पोरींना शाळेत सोडवायची टायमिंगला.
गावात.
आपलं मग आलं म्हणजे आता सकाळचं काय होतं, चहा पाणी करून जातो दाजी लवकर, तेवढंच काम उरकत आहे. मग पोरींना 9-9:30 वाजता नेलं ना, शाळेत सोडवायच्या 10 वाजेपर्यंत, सगळं आपलं पोटात टाकायचं, परत आपलं कामाला जायचं. मग काय गडबड सांगतोय बरं का दाजीची. आता ही आलं की दोन घास पटापटा जेवायचं आणि निघायचं लगेच.
एवढं करून
म्हणजे वेळ हा म्हणजे कसं आहे,
संध्याकाळचं संध्याकाळी जेवतोय, सकाळचं हे करावं लागतं.
इकडं आपल्याला सोशल मीडिया आहे ना दाजीला टायमिंग मिळत नाही.
हम्म.
आपल्याला जसं म्हणजे टायमिंगमधून आपल्याला म्हणजे कामामधून आपल्याला जसा वेळ मिळेल तसं म्हणजे दाजीचा हिडू येणार.
वैताग येतोय मला तर झालं केली, भांडे बी केली.
कधी आपलं जर सकाळचा टाईम मिळाला, कधी संध्याकाळ दुपारचा टाईम मिळाला, कधी जर संध्याकाळचा टाईम मिळाला तर आता हे काय, आता तरी बी मला वाजल्या यायला जवळजवळ 7-7:30 वाजल्या मला घरी यायला, पण त्यात लाईट नव्हती.
दाजी बी येऊ. कालवण काय एकदाच टाकतं, त्याच्यामुळे मनपट्टीच होती.
मग आता चला उशीर झाला. आणि मग तर काय मग माहिती का, सकाळी 10 वाजता जेवण थोडंफार नाश्ता करून गेलं ना, मग परत दुपारी भूक लागतेच. आता काय होतं, गावातली गावात कामं चालू आहेत नाही तर बाहेर गावी काय आपण जात नाही कामाला उद्योगाला. आणि काय होतं की जायला बी काय नाही असं, आता मागं तर जात होतो तुम्हाला तर माहिती, पण हाजरी लय कमी, परवडत नाही ना मग जायलाच. मग त्याच्यापेक्षा आपलं कसं आहे, तेवढं जर इथं जर कष्ट केलं तर पगार पाणी हाजरी चांगली मिळते. आता सध्याच्याला कसं आहे, आपल्या हाय गावात जरा सीझन, कांद्याचा सीझन आहे आपल्यात, म्हणजे लागवड चालू, म्हणजे रानं वाढायला कुठं काय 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 बी कामं. उडीत असतो आमच्या इकडं, उडदाची कामं असतात, उडद काढून द्यायचा, काय बी कामं असतात, कुठं पंप मारायचे, औषध मारायचे, भरपूर कामं. आता हाय सध्याच्याला कामं म्हणून चला दाजी जातंय कामाला, 8 दिवस झाला दाजी जातंय. आता कसं आहे, एकदा आता म्हणजे आपल्या सध्याच्याला पाऊस चांगला झालेला आहे, त्याच्यामुळं सध्याच्याला कामं भरपूर येतं. पण एकदा उन्हाळा लागला की कामं नाही राहत इकडं.
काम आहे तर भरपूर, पण पैसेच देना कोणी कामाचं.
नाही नाही, पैसे मिळतात पण टायमिंगला मिळत नाही.
फुकट करून आल्यावाने करायचं.
फुकटचं काय काय आलं राव, टायमिंगला मिळत नाहीत, बस एवढंच आहे. होय सुमन बाई, हां बाबा 4 दिवस लेट होत्यात, पैसे पण मिळतात. मग असं म्हणलं ना तर कुणीच कामं केली नसती ना, मग नसतं पैसे मिळाल्यावर.
अगं बाई, पीठ मळत बसली का काय तू?
मग काय?
भात करायचा ना, कशाला करत बसली काय झालं? भात बीत करायचा.
काय भाताला मटेरियल नाही ना.
अरे आपलं कालवण आणि पांढरा भात केला असता तरी जुळलं असतं.
मग काय तर, कशाला अपदत बसली काय झालं? होय.
भात आणि कालवण लय भारी लागतं ते बी.
भातच करायचा.
शेवगा होता, शेवग्याचं कालवण केलं असतं.
वाजले ते किती आता? 8:30 वाजले ते, 8:30 8:45.
शेवग्याचं कालवण आणि भात एकच नंबर लागतो खायला.
तुला सवय कवा बी करते.
चाललाय मी काय स्वयंपाकाला सुरुवात केली बायकोने, आता चपात्याचं पीठ मळलंय, आता अजून स्वयंपाक व्हायचा. तसा लय टाईम नाही झालेला काय, लाईट गेल्यामुळं, नाही तर लवकरच बायकोने स्वयंपाक चालू केला असता. बरं कसं आहे माहिती आहे का भावानं बहिणींनो, आता काय दाजीचं व्हिडिओ चांगलंच येतात ना. हां, पण काय आहे माहिती आहे का, आता काय मी आपलं विषय म्हणजे काय आहे की दाजीचं चांगलंच व्हिडिओ येणार इथून पुढं. आता दाजी कामाला बी जातोय, आपलं परपंचात आपलं कसं आहे लक्ष बी द्यायचं चाललेलं आहे. आता तो काय आहे, बायको तर सगळ्याच गोष्टी हँडल करते घरातला परपंचा, दाजीची आईस म्हैस, कपडे चुपडे, कुठं काय अमकं तमकं लागतंय सगळं. पण चला कसं आहे, आपण थोडं आधार दिला तर काय होतं आहे का नाही भावानं बहिणी. त्याच्यामुळं मग घ्या समजून चला दाजीला सध्याच्याला, दाजी सुधरण पण जरा थोडं टाईम लागेल. पण आता तुम्ही म्हणता ना काय दाजीला सुधारायला काय, प्रत्येक वेळेस असाच करतो दाजी, सांगतो सुधार सुधरण सुधरण, पण सुधरत नाही. पण जाऊ दे आता कसं आहे भावानं बहिणी, चला भूक लागलेली आहे मस्त नाही मारण्याची आता, पण आता काय वाट बघितल्याशिवाय पर्याय नाही आता. आताशी चपात्याचं पीठ मळायचं चाललंय, अजून कालवण व्हायचंय.
मी तर म्हणलं पाहिजे लय उपसात म्हणलं हे फुलांचा तर हे तर वाट्या झाला पण.
सोपं नाही लागत घरात खायला बी.
चपात्यापेक्षा डबल मळावं लागतं, पुरींचं डबन हे ते.
तीन पोरींचं डब्बं, आता मी ते केव्हा येणार, सकाळी 9ला येणार, 9:30ला येणार, परत दुपारी येणार, परत संध्याकाळी. 3 टाईम दाजीचं जेवणच झालं. आता बायको तर काय 2-3 टाईम खात नाही, सकाळचे खाल्ले तर संध्याकाळीच ते जेवच.
हम्म. काय म्हणून भाकरीशिवाय काय असतं आपल्याला?
बरं चला जाऊ द्या, बाय बाय. मग भावानं बहीण आता कसं आहे, लई टाईम झाला आहे.